महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा मिरजमध्ये लवकरच, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांचा सत्कार. मिरज शहरात जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांचा अश्वारूढ पुतळा चबुतऱ्यासह बसवण्यास जिल्हा प्रशासनाकडून अंतिम मंजुरी देण्यात आली असून या ऐतिहासिक निर्णयाबद्दल जिल्हाधिकारी माननीय अशोक काकडे साहेब यांचा लिंगायत समाज बांधवांकडून सत्कार करण्यात आला. ही मंजुरी माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नांमुळे तसेच माजी स्थायी समिती सभापती सौ संगीता हारगे आणि अभिजितदादा हारगे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे शक्य झाले. या पुतळ्यास मंजुरी मिळाल्याने लिंगायत समाजामध्ये आनंदाचे वातावरण आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना लिंगायत समाजाच्या प्रतिनिधी मंडळाने भेट देऊन पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये सौ संगीता हारगे, माजी नगरसेवक माननीय राजेंद्र कुंभार, गजेंद्र कल्लोळी, विराज कोकणे, प्रसाद मदभावीकर, विजयदादा माळी, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, आकाश कांबळे, अनिल हारगे, रमेश मेंढे, दादा अनिल पाटील, सौरभ कुलकर्णी, सौरभ ताशीलदार, उमेश हारगे, महेश बसरगे, प्रदीप कोरे, बंडू लकडे, चिन्मय हारगे यांच्यासह अनेक समाजबांधव उपस्थित होते.